नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कुंडमळा दुर्घटनास्थळी भेट. मावळ रुग्णालयात जखमींची भेट घेऊन विचारपूस. मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे साकव पूल होऊन झालेल्या दुर्घटनेची माहिती उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन घेतली. या ठिकाणी मंजूर करण्यात आलेल्या पुलाच्या बांधकामाला पावसाळ्यानंतर तातडीने सुरुवात करून लवकरात लवकर उभारणी करावी, असे निर्देश त्यांनी दिले. यावेळी आमदार सुनील शेळके, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस सहायुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, अधीक्षक अभियंता बाप्पा बहीर, मावळचे प्रांताधिकारी सुरेंद्र नवले आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी अधिकारी तसेच स्थानिकांकडून घटनेबाबत तसेच बचाव कार्याबाबत माहिती घेतली. तातडीने धाव घेऊन बचावकार्य केलेल्या स्थानिक नागरिकांना त्यांनी शाबासकी दिली. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.